टक्क्यामध्ये किंवा 40% मध्ये आपला प्रपंच असेल, आपली मुलं बाळं असतील, आपले आईवडील असतील, यांचं काहीच होत नाही पहा. आणि त्यानंतर आपण पेन्शनसाठी सुद्धा आपण अप्लाय होत नाही. त्यामुळं मी तमाम महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित सर्व शिक्षकांना विनंती करतो की त्यांनी उद्या जो 5 सप्टेंबर आहे तो शिक्षक दिन आपल्याला आझाद मैदानावरती काळा दिवस म्हणून साजरा करायचा आहे आणि तो सर्वांनी काळी फीत लावून आपल्याला शासनाला जाग आणण्यासाठी निषेध म्हणून काळी फीत आपल्याला लावून तो काळा दिवस म्हणून साजरा करायचा आहे. आणि गेली आम्ही कायम शब्द काढण्यापासून आझाद मैदानावरती येत आहोत, पण ह्या वर्षी काय झालं माहीत नाही, सर्व लोकांचा जो जोश आहे तो जोश पूर्णतः कमी झालेला आहे. तरी पुन्हा एकदा मी सर्वांना, महाराष्ट्रातील तमाम शिक्षक वर्गांना आवाहन करतो की कृपया लवकरात लवकर आझाद मैदान गाठा आणि प्रचलितनुसार आपला पुढचा टप्पा जो आहे तो आपल्या हातामध्ये कसा येईल, शासन निर्णय कसा येईल, आपल्याला टप्पावाढ कसा मिळेल, या संदर्भामध्ये इतर ज्या तुमच्या मतभेद असतील एकमेकांमधले ते पूर्ण दूर करून कृपया सर्वांनी इथं येणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा आवाहन करतो, तुमचे मतभेद सोडून द्या आणि आपल्याला शासनाला जाग आणण्यासाठी एकत्रित येणं खूप गरजेचं आहे. आणि माझे दोन शब्द संपवतो. खिचडे सरांनी जी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद देतो.